का सर्वांना? चला तुम्हाला आता काल तुमच्या दाजीनी काय माझ्यासाठी गिफ्ट आणलं ते स्पेशल तुम्हाला दाखवते आता. स्पेशल हा असा पहिली गोष्ट किचन मध्ये उपयोगी येणारी असा मसाल्याचा डब्बा आणला. कारण का स्टीलचा तर आहे आपल्याकडं, पण त्यांना असा खूप आवडला म्हणून त्यांनी असा डब्बा आणला बघा. असं ही वाट्या आहेत बघा, अशा छान वाट्या पण आहेत त्याच्यामध्ये आणि खूपच सुंदर दिसतो तो डब्बा पण बघा. असा छानपैकी असा डबा आणला स्पेशल घरातला, घरात उपयोगी येणाऱ्यासाठी वस्तू, माझ्यासाठी स्पेशल नाही, घरात लागणाऱ्या वस्तू आणल्या. हे बघा असे 3 चहासाठी ट्रे आणले. ह्या छोटा, हा त्याच्यातला 2 नंबर, हा 1 नंबर आणि हा 3 नंबर, असे आपले छानपैकी असे ट्रे आणले. कसे वाटतात मला नक्की सांगा कमेंट करून. आणि हे बघा ही पळी आणली, कारण का आपल्या इथं कार्यक्रम पण असे छान होतात, मोठे मोठे महालक्ष्मीचा कार्यक्रम असतो. तुम्हाला सांगते कोणी नातेवाईक ते असे सुट्ट्याला त्याला पोरं आले का त्याच्यासाठी भाजीसाठी कामा येतं. आणि नाही का कुठला बी कार्यक्रम असला की पळी कामा येते. त्यांना म्हटलं अहो जरा छोटी आणायची ना, ते मला म्हणले छोटी कशाला आणायची ती पळी, तू काय लई छोटी आहे का म्हणे, कारण तो तब्येतीला बी शोभली पाहिजे ना म्हणे ती पळी. कारण कसं मालकीन वजनदार म्हटल्यावर भाजी द्यायला पण वजनदारच पाहिजे ना, त्याच्यामुळे ही पळी मोठी आणली त्यांनी. आणि हे बघा हे असं भात उपसायसाठी घमीला आणलं त्यांनी. आणि त्याला अशी जाळी बघा अशी कडाकडाने, कारण त्यांना असा मोकळा भात लागतो ना, आणि याच्यात आहे ना भात आपण उपसून टाकला ना एकदम असा मोकळा भात होतो, त्यासाठी ही जाळी आणली, भाजीसाठी ही पळी आणली. कारण का कसं माझ्या नवऱ्याने खरंच घरातली वस्तू आणली माझ्यासाठी, एक नंबर केलं त्यांनी. आणि याला पण गेलते पंढरपूरला गेलते ना तेव्हा पळी बेलणं लाटणं हे आणलं बरं त्यांनी.